शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, चला या व्हिडिओच्या माध्यमातून कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी ताजी बातमी घेऊन आलेलो आहे. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. त्याचबरोबर या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी सद्यस्थितीला ज्या घडामोडी घडत आहे सर्वात महत्त्वाच्या गोष्टी तुमच्यासमोर मांडत आहे. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येक शेतकरी बांधवाने आपले यूट्यूब चॅनल एकदा नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा करा. कांद्याचे भाव जाणून घेण्यापूर्वी शेतकऱ्यांची व्यथा ऐकाच. आपत्तीग्रस्तांचा नेत्यासमोर टाहो, बांधावर फुटले अश्रूंचे बांध. 29 लाख शेतकऱ्यांचा दसरा दिवाळीवर घाला, 24 लाख हेक्टरवरील पिके संपली. मराठवाड्यात 75% नुकसानीचे पंचनामे. मदतीसाठी किती दिवस लागणार? मदत करा, मदत करा, शेतकऱ्यांचा टाहो. मित्रांनो, सद्यस्थितीला शेतकऱ्यांची खूप दैना अवस्था आहे आणि अशा अवस्थेमध्ये शेतकरी आता टाहो फोडत आहे. मदत करा, मदत करा असा एकच टाहो सध्या आपत्तीग्रस्त भागातून ऐकू येत आहे. अनेक नेते शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांच्या व्यथा जाणून घेत आहे. त्या सांगतानाच बांधावरच अश्रूंचा बांधही फुटतो आहे. ही अवस्था कधी दूर होणार, कधी मिळणार मदत, कसा होणार दसरा आणि कशी होईल दिवाळी, असा सवाल शेतकरी करू लागले आहे. एकट्या मराठवाड्यात 10 दिवसात अनेक भागात वारंवार अतिवृष्टी झाल्याने सुमारे 24 लाख हेक्टरवरील खरीप हंगामातील पिकांचा चिखल झाला. नुकसानीचे 75% पंचनामे झाले आहे. पावसाने मराठवाड्यातील 29 लाख शेतकऱ्यांचा दसरा आणि दिवाळी सणावर घाला घातला आहे. मित्रांनो, महाराष्ट्राला भरीव मदत द्या, मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे गृहमंत्री अमित शहा यांना निवेदन. महाराष्ट्रात झालेली अतिवृष्टी आणि त्यामुळे शेतकऱ्यांचे झालेले प्रचंड नुकसान बघता केंद्र सरकारने भरीव आर्थिक मदत द्यावी असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सहीचे निवेदन केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना गुरुवारी मुंबईत देण्यात आले. निश्चितच राज्य सरकार हे आता केंद्र सरकारकडे मदतीची मागणी करत आहे की महाराष्ट्राला भरीव मदत द्या. मित्रांनो, 2023च्या निकषाप्रमाणे मदत वाटप, मृतांच्या नातेवाईकांना 4 लाख रुपये. मागील 3 महिन्यातील भरपाईपोटी शासनाने 721 कोटी रुपये जाहीर केले असून 2023च्या आदेशाप्रमाणे 3 मदत वाटप होणार आहे. 2023 ते 2026पर्यंत केंद्र शासनाच्या नैसर्गिक आपत्ती निकषांच्या धर्तीवर व्यक्ती व भागांना मदत मिळेल. मृतांच्या नातेवाईकांना प्रत्येकी 4 लाख, दुधाळ जनावरे प्रत्येकी 37,500, मेंढी व तत्सम जनावरे 4,000, ओढकाम करणारी जनावरे 20,000 तर 3,000 रुपये गोठ्याला मदत मिळेल. शेतीला 33% नुकसानीला 2023 प्रमाणे मदत मिळेल. पूरग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने मदत द्या, राहुल गांधी. महाराष्ट्रातील दुष्काळग्रस्त मराठवाडा भागात झालेल्या अभूतपूर्व मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर तिथे सरकारने नुकसानग्रस्त पिकांचे तातडीने पंचनामे करावेत, तसेच शेतकऱ्यांना संपूर्ण मदत द्यावी अशी मागणी लोकसभेतील विरोधी पक्ष नेते राहुल गांधी यांनी सुद्धा गुरुवारी केली आहे. वळूया कांदा भावाकडे. मित्रांनो, नागपूर येथे पांढरा कांदा 1800 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1800 रुपयापर्यंत दर जाताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती मंगळवेढा लोकल कांदा 42 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2310पर्यंतचा भाव जाताना दिसत आहे. वाई येथे लोकल कांदा 20 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1800 रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, इस्लामपूर लोकल कांदा 25 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2200पर्यंतचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, वडगाव पेठ लोकल कांदा 260 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2200 रुपयापर्यंतचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर सोलापूर येथे लाल कांदा 12,543 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2200चा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर जुन्नर ओतूर चिंचवड जातीचा कांदा 16,388 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1800 रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. सातारा 350 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1700 रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर विटा 50 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1800 रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती चंद्रपूर गजवड 350 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2200 रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती कोल्हापूर 5173 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 1800चा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओ.